एवढं हे कोरफड आता होणार आता बघ किती बारीक बारीक होत चालले.
काल आपण ओमकारनी जी भाजी केलेली ना ती काढली आणि इथे इथे ही मी पण केली आहे. हा पाणी जो घालतोय तो मुळा आहे, म्हणजे तो पालक मुळा असतो ना तो आहे. आपण थोडीशी त्याच्या मागून लावलेली, पण आता आपण ह्याला वाढ चांगली होते. आणि हा जो मुळा आहे ना हा बाजणारा मुळा, जो मुळा त्याला होतो ना तो आहे. आणि हा पांढरा माठ आहे तो पण चांगला झालाय आता. आणि मधी मध्ये ना इकडे सरडा की काय काय माहिती कोण आहे, त्याने पण बऱ्यापैकी सगळं खाऊन टाकलं. इकडे ह्या टोमॅटोच्या लावल्यात ना माड्या, त्या पण मस्त झाल्या आता. इकडे मिरची आहे आणि ही ही दिसते ना ही हा ही कोबी आहे. हा कोबी पण मस्त झाली आहे आता. इथे आपण मोहरी केली आहे, मोहरी पण मस्त झाली आहे. ह्याच्यामध्ये मेथी केलेली, ती मेथी पण काढून झाली. आता पुन्हा ह्याच्यामध्ये मुळा पेरला. आणि या थंडीच्या दिवसामध्ये कोकणामध्ये बऱ्यापैकी सगळ्या घरांमध्ये म्हणजे जी भाजी असते आपल्या घरी खाण्यापुरती भाजी असते ना ती भाजी करतातच. आपण मुळा केलाय, मेथी केलेली, इकडे दारची भाजी आहे, कोथिंबीर, टोमॅटो, वांगी आहेत, मिरचीच्या माड्या लावलेल्या आहेत. वांगी, टोमॅटो आणि ज्या मिरची आहेत त्या व्हायला वेळ लागेल, पण मुळा एक चार पाच दिवसात काढायला पण लागेल. आणि पूर्णपणे ताजी आणि फ्रेश भाजी जी ऑर्गॅनिक आहे, पूर्ण खत वगैरे काय वापरलं नाही, ती डायरेक्ट आपल्याला फ्रेश खायला भेटते. तर असा गावाकडचा पूर्णपणे ही आमची लाईफस्टाईल आहे. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
भाजी ही आतेच मोडीली गेली. पोकळा काय अजून बारीक आहे, तो काढण्यासारखा आहे.
हे पण दारची भाजी, पांढरा माठ लावलेला, पण तो एवढा चांगला झालेला ना, कोंबड्यांनी पूर्ण वाट लावून टाकले, खाऊन टाकले सगळं. त्यामुळे आता काढावं लागणार आहे. आणि इकडे ही जी इकडची ओळ दिसते तिकडे बाजणारा मुळा आहे, तिकडे तो पालक मुळा आहे, हा इथे पण मुळाच लावलेला आहे. आणि इथे समोर आहे ही मोहरी आहे.
मस्त झाली भाजी.
मग ते पानच नाही ठेवलं.
आणि इथे बघा, हे ही लाईन आहे ना ती पूर्णपणे टोमॅटो लावलेत, ही कोबी लावली आहे आणि इकडे मखमली आहेत, हपसन मखमल. हे बघा मस्त कोबी पण किती भारी झाली बघा, कोबी पण छान झाले, टोमॅटो पण मस्त झालेत. आणि ह्या ओळीला पूर्ण सगळे वांगी आहेत, खालच्या साईडला भेंडे आहेत आणि हा मुळा आहे, तिथे आई भाजी काढते. एवढा सगळा बंदोबस्त करून कोंबड्यांनी वाट लावले. फ्रेश पूर्णपणे ऑर्गॅनिक भाजी आहे, सेंद्रिय पद्धतीने केलेली, खत वगैरे काय नाही, घरच्या घरी केलेली भाजी. आणि हा भाजणारा मुळा पण बघा किती मस्त झाला आहे. आणि हा मुळा एक आहे, तो तर काढतोय मी.
सगळं अडकलं हे.
ओ, ये इकडे ये.
चला, सगळी भाजी काढून झाली. आता इथे पुन्हा एकदा पेरायला लागेल. तिथे पुढे पेरलेली आहे, ते पण मस्त झाले. कोथिंबीर पण वाट लागली, कोथिंबीर पण खाऊन टाकले सगळी, तिची पण वाट लागली. आणि इथे बघा हा भोपळा लावलेला आहे आणि काकडी, हे पण मस्त झाले. इथे पण काकडी आहे. टोमॅटो मस्त झालेत ना, त्यांना पूर्ण भरायला लागतील. कोबी पण मस्त झाले. ते मखमलीवरती फुले यायला लागली आता.
त्या तुळशीतलं पण आले.
ते हे आण जाता तिथनं ती चिम
अशा तर किती जेवढ्या सगळी काढायच्या आहेत, त्यामुळे थोडी थोडी आजूबाजूवाल्यांना द्यायला पण होईल. दोन जुड्या गेल्या, मस्त झाले ना पण.
ती मधनं मधनं पहिली फोडली असतीस ना.
हम्म.
ती घेऊन येते.
त्याला काला निर्णय सांगितलं तर दुसरा दिला कॅलेंडर.
का नाही, आपल्याकडे आहे, आपल्याकडे.
काय ते प- पंधरा दिवस चालू आहे सांगेन.
काय पंधरा दिवस चालू आहे सांगशील.
हेच बोला आता मग येईल ना चौदा तारखेला, तेव्हा मग बरोबर.
हा इथे आपण घेवडा लावलेला आणि त्याला शेंगा बघा काय मस्त लागल्या, पूर्ण घुडीने शेंगा लागल्या इथे. आता ह्या काढायच्यात आपल्याला आज संध्याकाळी भाजीला. हा पूर्ण मांडव आहे. ह्याच्यावरती ह्याच्या आधी आपण पावसामध्ये पडवळ लावला होता आणि पडवळीच्या बरोबरच एक एक वेल घेवड्याची पण एक एक दोन तीन बिया घेवड्याच्या पण टाकलेल्या, त्याच्यातली एक बी जगली आणि ती वेल झाली होती. पडवळ आहे ती आपली जवळजवळ नोव्हेंबरला वेल ती सुकली सुकून गेली पूर्ण. मग आपण हा मांडव मोडला नाही, त्याच्यावरती हे बघा ही जी वेल दिसते ना समोर, ती घेवड्याची वेल होती, मग ती चढवली आणि आता मस्त त्याला बहर आला. फुलं बघा किती भारी आलेत, जे आता एवढा चांगला फुलतोय ना, आणि शेंगा पण मस्त धरतायत. आणि याच्यामध्ये हा रताळीचा वंडा आहे, तो पण मस्त झालाय.
आपण इकडे पावसामध्ये ना आळी केलेला, म्हणजे इकडे हा पडवळीचा मांडव होता. तर पडवळी खूप चांगल्या झालेल्या त्यावेळेला ह्या मांडवावरती. तर नोव्हेंबरपर्यंत पडवळीची वेल होती, त्याच्यानंतर ती वेल सुकली आणि तेव्हाच आपण पडवळीच्या ज्या बिया लावलेल्या त्याच्यामध्येच काही जी घेवड्याची शेंग असते त्या घेवड्याच्या पण बिया लावलेल्या. तर त्यावेळेला ती वेल पण झालेली चांगली, पण त्यावेळेला लहान होती. आणि आता बघा, आता मस्त ह्या मांडवावरती ना पूर्ण पसरली आहे आणि शेंगांचा तिला आता बहर आहे आणि खूप भरपूर शेंगा लागल्यात. तर आज भाजीला आपल्याला त्या शेंगा काढायच्या आहेत आणि थंडी असल्यामुळे ना खूप चांगला बहर आहे. तर चला आता जरा चांगल्या चांगल्या ज्या तयार शेंगा आहेत ना त्या काढून घेतो मी. ह्या बघा, ह्या शेंगा बघा ना, पूर्ण घुडीला पूर्ण घूड धरली आहे आणि थंडीमध्ये ना खूप चांगल्या लागतात. आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि आता आज संध्याकाळी भाजीसाठी काढायचे आहेत. तर काही आता ह्याच्यावरती ह्या आहेत ना, ह्या कवळ्या आहेत, दाणे चांगले धरले नाहीत, म्हणजे त्याच्यामध्ये तयार झाले नाहीत, तर त्या आपण काढणार नाही. तर इकडे ह्याच्यामध्ये जे दाणे आहेत ना चांगले, त्या शेंगा मी आता आपल्याला भाजीपुरत्या आहेत त्या काढून घेतो. तू तिथेच थांब. या बघा, ह्या काही काही शेंगा आहेत ना त्या सुकल्यात पूर्ण, म्हणजे तयार होऊन सुकल्यात. तर ह्या आपण बियाला ठेवणार आहोत.
हे बघा, हे सगळे मस्त तुरे लागले, पूर्ण घुडच्या घुड आहेत आणि एवढी फुलं पण लागतात ना आता. आणि तिकडे सनसेट व्हायला आला. हे बघा, जेवढी जास्त थंडी असेल ना थंडीमध्ये ह्याला चांगला भर येतो. ह्या बघा, जवळजवळ आपल्याला एवढ्या शेंगा भेटल्यात. आणि दाणे बघायचेत, ह्याच्यामध्ये दाणे बघा, चांगले टपोरे दाणे आहेत पूर्ण. हे बघा भरलेले आहेत, मस्त दाणे आहेत. आणि आता थंडी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत ह्या घेवड्याला चांगला भर येणार आहे. हे बघा, त्याला आपण पाणी घालत राहू. आणि बघा तुरे किती लागलेत बघा चांगले. आणि आता संध्याकाळ व्हायला आले, सनसेट पण होतोय. एवढ्या काढल्यात आपण, बस झाल्या.